मित्रांनो नमस्कार, मी योगेश कोकरे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत परळीचं शिवमंदिर बघायला. हे परळी नेमकं आहे कुठं, तर परळी सातारा जिल्ह्यामध्ये आहे. सातारा शहरापासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आहे. सातारा शहरापासून पश्चिमेला आहे. सज्जनगड आहे आपला, सज्जनगडच्या बरोबर पायथ्याला परळी हे गाव वसले. या परळी या गावाच्या गावामध्येच आपलं हे मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर आहे. खूप छान आणि जुनं मंदिर आहे. मित्रांनो, हे जे शिल्प दिसत आहेत ना, हे शिल्प आहेत पूर्वीच्या काळातल्या युद्धकला असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील, पारंपरिक काही गोष्टी असतील, त्या शिल्पांच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जे लोक इतिहास अभ्यासक वगैरे आहेत त्यांनी एकदा नक्की भेट द्या मित्रांनो, आणि जास्तीत जास्त त्याचा प्रचार प्रसार कसा करता येईल किंवा आपली संस्कृती काय होती, भारतीयांची कला काय होती, हे संपूर्ण जगापर्यंत जर पोहोचवायचं असेल तर आपण सर्व सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे मित्रांनो. खूप छान असं बघू शकता तुम्ही, भरपूर असे शिल्प आहे त्याच्यामध्ये. याच्यावर युद्धकला वगैरे पूर्वीच्या असायच्या ना, ते दाखवल्यात. अशा बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये दाखवल्यात मित्रांनो. आपल्या पुढच्या पिढीला जर आपल्याला आपला इतिहास सांगायचा असेल तर आपण नक्की या मंदिराला एकदा भेट द्या. पुढच्या पिढीला किंवा आपल्या घरात लहान मुलं असतील त्यांना देखील घेऊन घेऊन या, जेणेकरून त्यांनाही कळेल की आपले पूर्वज किती हुशार होते किंवा आपले आपल्याकडे कला कलाकृती किती उत्तम दर्जाच्या होत्या. खूप जुनं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथलं डिझायनिंग असेल, बाकीच्या गोष्टी असतील, याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अधोरेखित केल्यात. जे इतिहास अभ्यासक आहेत त्यांनी देखील याचा अभ्यास करा. आपल्या पुढच्या पिढीला जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण भारतीय परंपरा, भारतीय कला जगातले सर्वात सुंदर आणि उत्तम दर्जाची कला होती, उत्तम दर्जाची संस्कृती होती आपली. काही कारणास्तव ते हळूहळू मागं पडत गेलं आणि हे मागे पडू नाही द्यायचं आपल्याला. ते आपले नंदी महाराज.
खूप छान असं मंदिर आहे मित्रांनो, एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.